बघा शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजाच्या संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटातच जाणून घेणार आहोत. 19 जून इथं सकाळची शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट आल्यास आहे मित्रांनो, तर सविस्तर माहिती घेऊया मित्रांनो. बघा, सध्या राज्यातील काही भागात इथं पेरण्या झाल्या असून पावसाची इथं जसे की उघडीप दिली अशा परिस्थितीमध्ये ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी पावसाच्या जसं की बाबतीत एक महत्त्वाचा अंदाज वर्तवला आहे. राज्यात पुढील काही दिवस पावसाचे इथं प्रमाण कमी राहणार असले तरी 23 जून पासून इथं पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या जसं की बातमीच्या शेवटी घेणार आहोत मित्रांनो. चला तर सर्वात आधी पाहूया आजच्या जसं की आणि पुढील 24 तासातील राज्यातील हवामान कसे राहील. सध्याची इथं हवामानाची स्थिती पाहिल्यास एक तीव्र काही जसं की कमी इथं दाबाचं इथं क्षेत्र अजूनही पश्चिम बंगाल आणि इथं जसं की झारखंडच्या आसपास सक्रिय आहे, त्यामुळे त्या भागात पाऊस सुरू आहे आणि जसं की राज्य जमिनीतील आणि कमी दबाचं इथं क्षेत्र विचार गेला आहे मित्रांनो. जसं की इथं ट्रक रेषा आणि इथं स्पष्टपणे महाराष्ट्राच्या आसपास दिसून येत आहे मित्रांनो. जसं की सिस्टीमच्या इथं प्रभावात आज राज्यात पाऊस सक्रिय आहे. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, त्याचबरोबर इथं सातारा पश्चिम भागात इथं पाऊस आहे मित्रांनो. तर भरशा इथं जसे की रायगडमध्ये इथं भरपूरशा जिल्ह्यांमध्ये ह्या पाऊस जसं की अतिमुसळधार पाऊस इथं कोसळला आहे मित्रांनो. राज्याची इतर बातम्या या ठिकाणी ढगाळ हवामान असून इथं पश्चिमकडील भाग आणि जसं की मराठवाड्यातील पश्चिममध्ये भागामध्ये रात्री जसं की हलव्या पावसाची इथं सरी पाहायला मिळाली आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती जाणून घेऊया, परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर बघा, सकाळी पुणे शहराच्या आसपास आणि पुण्याच्या पश्चिम भागात इथं चांगला पाऊस झाला आहे. पुढील 24 तासाचा अंदाज इथं जसं की पाहिल्यास रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, घाट सातारा, घाट पुणे, घाट नाशिक, जर अहिल्यानगरचे घाटाकडील भाग आणि जसं की धुळे नंदुरबारच्या पश्चिमाकडील भागामध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इथं सरिया शक्य आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे या भागातील पूर्वेकडे पुणे, सातारा, अहिल्यानगर काही भागांपर्यंत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहिला. छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूरचा उत्तर भाग जसं की धाराशिव, जळगाव काही भाग जसं की बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोली आणि नांदेडच्या काही भागांमध्ये पावसाचा सरी जसं की राहतील. मात्र पावसाची इथं व्याप्ती इतर भागांच्या इथं तुलनेत थोडी कमी असेल. काही इथं कोरडे तर भाग काही जर शक्यता आहे मित्रांनो. जसं की भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि नागपूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
तर अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या उत्तर भाग, वर्धा, यवतमाळ, सोलापूर दक्षिण भाग, सांगली आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये 1 ते 2 ठिकाणी इथं हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याचे अंदाज आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे यानंतर इथं जसं की नाफेडच्या कांदा खरेदी आणि इथं भावावर शेतकऱ्यांमधील इथं संतापाची बातमी, नाफेडवरून कांदा खरेदीचा भाव जाहीर केला आहे, परंतु या भावावरून शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप इथं उसळला आहे. कारण इथं नाफेडचा भाव इथं सरकारी बाजार भावापेक्षा किमान 150 ते 200 रुपये कमी आहे. त्याचप्रमाणे यामुळे शेतकरी आता प्रश्न उपस्थित करत आहेत आणि कोणत्या शेतकरी नाफेडच्या बाजारभावापेक्षा इथं 200 रुपयांनी कमी दरात इथं कांदा देईल, तसेच इथं नाफेडचा खरंच कांदा खरेदी करायचा आहे का, असाच प्रश्न निर्माण झाला आहे. जसं की ज्या गुणवत्ता कांदा नाफेड खरेदी करत आहेत त्या गुणवत्ता कांद्यांचा इथं बाजार सध्या सरासरी इथं मित्रांनो बघा 1800 रुपये भाव मिळत आहे. त्यामुळे नाफेड आणि जसं की NPSCच्या एकूणच इथं कांदा खरेदी प्रश्नचिन्ह इथं त्यांना उपस्थित होतोय. गेल्या वर्षीपासून नाफेड आणि जसं की NCCF ह्या कांदा खरेदी करत जसं की गुणवत्तेचा निकष इथं दबलेले आहे मित्रांनो. नाफेड ज्या जसं की गुणवत्तेचा कांदा खरेदी करत आहे, जो कांदा आहे मित्रांनो बाजारभाव चांगला दरात विकला जातो. गेल्या वर्षीपासून नाफेडचा खरेदी दर हा बाजारभाव भावापेक्षा साताराचे जसं की कमी राहिला मित्रांनो. त्यामुळे नाफेडच्या खरेदीचा इथं अप्रत्यक्ष इथं काय शेतकऱ्यांचा इथं झाला असंच नाही, यापूर्वी नाफेडचा कांदा कुठे आणि किती खरेदी होतो याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नव्हती. गेल्या वर्षी सरकारने मोठा इथं जसं की गाजवाता इथं नाफेड आणि NCC अपच्या इथं खरेदीसाठी सुधारणा करण्याचं जाहीर केलं होतं. यंदाही 2 ते 3 महिन्यांपासून इथं नाफेडच्या खरेदीत जसं की इथं घोंगडले भिजत पडले होते मित्रांनो. खरं तर नाफेडची खरेदी मे महिन्यात सुरू व्हायला पाहिजे होती, पण ती झाली नाही. केवळ खरेदीच इथं उद्दिष्ट जाहीर केले होते. नाफेड आणि NCCFC या दोन संस्था प्रत्येक इथं जसं की बीड जसं की 1.5 ते 2 लाख टन असे एकूण सुमारे 3 लाख टन कांदा खरेदी करतील अशा सरकारने जाहीर केलं होतं. मात्र प्रत्यक्ष खरेदी सुरू झाली नव्हती. देशातील बाजारात एप्रिल आणि मे महिन्याचा कांद्याचा इथं बाजारभाव कमी होते. त्यावेळी नाफेड आणि जसं की NCCFच्या खरेदीचा आधार शेतकऱ्यांचा इथं हवा होता, पण तेव्हा खरेदी सुरू झाली नाही. अनेक शेतकऱ्यांना मते सध्याचं इथं जसं की 1435 रुपयांचा दर इथं सरकारने जर एप्रिल महिन्याचा जाहीर करून खरेदी सुरू केली असती तर नाफेडचं आधी जसं की NCFला हा मोठ्या प्रमाणात कांदा मिळाला असता आणि खरेदी उद्दिष्ट पूर्ण करता आलं असतं. आता एकतर खरेदीचा उशीर झाला आहे, अनेक शेतकऱ्यांनी इथं चाळीसमध्ये कांदा इथं साठवून ठेवला आहे, तर ते शेतकरी लगेच इथं जसं की चाळीतला इथं कांदा बाहेर काढणार नाही. जर काढला तर हा कांदा कमी भावात शेतकरी नाफेड आणि जसं की NCCF हा देणार नाहीत. जसं की व्यापाऱ्यांचं इथं चाळीमध्ये कांदा इथं साठवला तर ते व्यापारी तरी नाफेड आणि NCFचा हा कांदा देखील काय, तर बघा इथं प्रश्न पडतोय की काही शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला इथं कांद्याचा भाव इथं NCFचा कांदा खरेदी उशिरा झाला आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा इथं कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी बुधवार 18 जून ते इथं शनिवार 21 जूनपर्यंत आगामी 4 दिवसांची इथं सविस्तर हवामान अंदाज या पूर्तपणे सांगितलेला होता. कृषी सल्ला जाहीर केला आहे. या काळात जसं की राज्यात हवेचा दाब इथं वाढणार असल्याचं पावसाचं इथं प्रमाण कमी होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. डॉक्टर साबळे यांनी दिलेल्या माहितीनुसार 18 जून रोजी इथं महाराष्ट्रावर हवेचा दाब 102 जसं की हेक्टा इथं पास्कल एवढा इथं वाढवलेला राहील असं त्यांनी सांगितलेलं होतं. पुढील 3 दिवसाचं म्हणजेच इथं गुरुवार इथं जून महिन्याचं इथं जसं की शनिवार जून इथं कालावधी इथं हवेचा दाब इथं आणखी वाढू शकतो, जसं की 1004 हेक्टर इथं पास्कल पर्यंत पोहोचण्याची इथं शक्यता दाब वाढवण्याची इथं 4 दिवसांच्या काळात राज्यात पावसाचं प्रमाण इथं लक्ष जसं की रित्या कमी होईल. काही भागांमध्ये पावसाची बऱ्याच कालावधीसाठी इथं उघडीत इथं जाणवेल, त्यापुढे कोरडं इथं वाहत जसं की वातावरण राहू शकते. त्याचप्रमाणे इथं विभागावर इथं पावसाचा अंदाज इथं देताना डॉक्टर साबळे म्हणाले की कोकण विभागात या चारही दिवसात इथं प्रतिदिन इथं 400 ते 50 mm पावसाची इथं शक्यता आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रात स्थिती भिन्न असेल. तर उत्तर महाराष्ट्रातील इथं मध्य महाराष्ट्रातील इथं मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या सर्व भागांमध्ये पावसाचे प्रमाण इथं कमी होऊ शकतो आणि हलक्या ते मध्यम इथं स्वरूपाचं इथं सरीची शक्यता आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी त्यानुसार नियोजन करावे. पावसाचे प्रमाण कमी होण्यामागील कारण इथं जसं की विश्लेषण करताना डॉक्टर साबळे यांनी सांगितले की जसं की हवेचा वाढलेला दाब हे प्रमुख कारण, पण त्याचबरोबर अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागराची इथं पृष्ठभागात इथं तापमान इथं थोडं घटत आहे. त्यामुळे इथं जसं की बाष्पनिर्मिती कमी होत असून त्याचा थेट परिणाम म्हणून पावसाचे प्रमाण कमी होत आहे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सध्या पावसाचे इथं प्रमाण कमी होणार असेल तरी शेतकऱ्यांनी इथं घाबरून जाऊ नये असं कडकडीच इथं आवाहन डॉक्टर साबळे यांनी केलं आहे. मित्रांनो, सध्याची स्थिती बदलणार आहे. इथं सोमवारपासून म्हणजेच 23 जूनच्या जसं की सुमारास हवेचा दाब पुन्हा कमी होण्याची सुरुवात होईल. तसेच समुद्राचे इथं पाण्याचं तापमान वाढण्याची इथं बाष्पनिर्मितीला चालना मिळून राज्यात पावसाचा जिथं जोर पुन्हा वाढल्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या अंदाजानुसार आपली शेती कायमचे इथं नियोजन करावे. ज्या ठिकाणी पेरणी झाल्याचे आणि पावसाची गरज आहे त्या ठिकाणी पाणी देण्याची इथं सोय असल्याचे पिकांना ताण बसू देऊ नये. आणि आपण दररोज अशाच जसं की योजनांची माहिती तुमच्याकरिता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरिता मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला लवकर प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून असेच महत्त्वाची नोटिफिकेशन डेली तुम्हाला मित्रांनो भेटत राहणार. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.